अहिल्यानगरला मानाच्या विशाल गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात. अहिल्यानगरला मानाच्या vishal ganpati ट्रस्टच्या गणपती विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. जिल्हाधिकारी पंकज आशिया यांच्या हस्ते विधिवत महापूजा करून शहरातील गणेश विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. मानाच्या 12 गणपतींपैकी श्री vishal ganpati हा प्रथम क्रमांकाचा गणपती आहे. शहरातील 17 मंडळे आणि इतर घरगुती गणपतींची तब्बल 14 तास विसर्जन मिरवणूक चालते. त्यानंतर विसर्जन मार्गावरून मिरवणूक ही नेप्ती नाका परिसरातील विसर्जन कुंड येथे पोहोचते. या कुंडात गणपतीचे विसर्जन केले जाते. गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीत मोठ्या भक्तिभावाने भाविक सहभागी होतात. पारंपरिक वाद्यांच्या गजरात बाप्पाला निरोप दिला जातो.
आपल्याकडे आज मालीवाडा स्थित महागणपती मंदिरात गणपती विसर्जनाची सुरुवात या ठिकाणी आपण करतोय आणि तसेच जिल्ह्याचे सर्व सर्व जे गणपती आहे त्या ठिकाणी त्यांचे व्यवस्थित मिरवणूक निघतील याच्यासाठी जिल्हा प्रशासन तसेच पोलीस दोघांतर्फे आणि महापालिका आणि ज्या ज्या ठिकाणी ग्रामपंचायत किंवा नगर परिषद एरिया असेल त्या ठिकाणी त्यांच्यामार्फत चांगल्या पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं आहे. मी सर्व नागरिकांना विनंती करणार आहे की त्यांनी आपले महाराष्ट्राचे जे राज्य सण आहे ते खूप उत्साहाने साजरा करावे, पण त्या ठिकाणी व्यवस्थितपणे इतर लोकांना काही त्रास होणार नाही याची पण काळजी सर्व लोकांनी घेतली पाहिजे. मी सर्व लोकांना परत खूप खूप शुभेच्छा देतो आणि गणपतीच्या आपली जिल्ह्याची जी परंपरा आहे ती सर्व नागरिक यावर्षी पण कंटिन्यू ठेवतील अशी मी सर्व लोकांकडून अपेक्षा करतो.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.